नमस्कार. आता सुधाकरचं ऑपरेशन सक्सेसफुल होतं आणि ते सुधाकरला घेऊन सत्या, निरूपा, मीरा, पंकज, रवी सर्वजण घरी येतात. आता घरी आल्यावर सुधाकरची आई म्हणते, सुधाकर अरे बघ, तुझ्यासाठी या तुझ्या मुलाने किती धडपड केली. अरे त्याने स्वतःची गाडी विकून तुझ्या ऑपरेशनसाठी पैसे भरले. ते ऐकून सुधाकरला धक्का बसतो. सुधाकर गायकवाड म्हणतो, काय, सत्याने त्याची गाडी विकली? तेव्हा आजी म्हणते हो. मीरा लगेच म्हणते, आणि हो बाबा, वरचे 3 लाख रुपये आजीने दिले, आजीने सुद्धा तुमच्यासाठी खूप मदत केली. ते ऐकून सुधाकर गायकवाड म्हणतो, आई आई तू कशाला भरलेस एवढे पैसे? ते पैसे तुझ्यासाठी ठेवायचे तू. आधीच आम्ही तुला काही मदत करत नाही आणि तू मला एवढी मोठी मदत केलीस. तेव्हा आजी म्हणते, अरे तू माझाच लेक आहेस ना, मग मी लेकाला नाही मदत करणार तर कोणाला करणार? निरूपा, पंकज आणि देविका खाली मान घालून उभे असतात, कारण त्या तिघांनी एका पैशाची सुद्धा मदत केलेली नसते. त्यानंतर निरूपा म्हणते, चला आज होळी आहे, होळीचं सगळी पूजा ही देविकाच्या हातून झाली पाहिजे. देविकाची पहिली होळी आहे. देविका, हा नारळ तू तुझ्या हाताने ठेव, आज सगळं तुझ्या हस्ते झालं पाहिजे, कारण आज तो तुझा मान आहे. घरातल्या सुनेनेच हे सगळं केलं पाहिजे. तेव्हा आजी लगेच म्हणते, हो हो बरोबर बोलते निरूपा. देविका, आज सगळं तुझ्या हस्ते झालं पाहिजे, आज पुरणपोळ्यासुद्धा तुझ्या हस्ते झाल्या पाहिजेत, देवाला पुरणाचा नैवेद्य तुझ्या हस्तेच झाला पाहिजे. आता मात्र आजी असं म्हणताच निरूपा आणि देविका हादरतात. देविकाला तर काही जेवण बनवता येत नसतं, त्यात ती पुरणपोळ्यांचं जेवण काय बनवणार, पुरणाचा नैवेद्य देवाला ती कसा बनवणार? निरूपा आणि देविकाला आता काही समजत नसतं. आजी ही मीराकडे बघून हसत असते आणि मीरा आजीकडे बघून, दोघी एकमेकींकडे बघून हसत तिथून निघून जातात. आजी मीराला म्हणते, बघितलंस का, जेव्हा मी बोलली पुरणाचा नैवेद्य बनव, तशी तोंड कशी पडली होती दोघींची. बनवू दे, आज ना तिची फजितीच झाली पाहिजे. त्यानंतर सर्वजण होळीची तयारी करतात. इकडे बाहेर सत्या, रवी, पंकज हे होळी बांधत असतात. तेव्हा तिथे देविका येते. मीरा सुद्धा त्यांना मदत करत असते. तेव्हा देविका तिथे येते. तेव्हा सत्या म्हणतो, ए तू कशाला इथे आलीस, तुझं काम किचनमध्ये आहे, आज तू पूर्ण नैवेद्य बनवायचा आहेस, झाल्या का पुरणपोळ्या, कोणते कोणते नकाशे काढलेस? आता देविकाला राग येतो. देविका म्हणते, तू गप्पा बस, तुला कोणी मध्ये मध्ये बोलायला पचकायला सांगितलं होतं, आणि तुला गरज काय रे मला विचारायची, तू काय समजतोस काय स्वतःला? आता सत्याचा अपमान केल्यामुळे मीराला राग येतो. मीरा सटासट देविकाच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्यावर ओरडून बोलायची? अगं त्याने काय केलंय, जे काही तू आज नैवेद्य बनवतेस ना किचनमध्ये, ते सगळं सामान माझ्या नवऱ्याने आणलंय, माझ्या नवऱ्याच्या जीवावर उड्या मारू नकोस. तू आणि तुझा नवरा 1 रुपया तरी घरात देता का गं? सगळं घरातलं माझा नवरा बघतो, त्यामुळे माझ्या नवऱ्याला काही बोलायचं नाही, कळलं ना?
ते ऐकून देविकाला खूपच राग येतो. देविका तिथून निघून जाते. ती रागाने पंकजकडे बघत असते. आता पंकज खाली मान घालून उभा असतो, तो काहीच बोलत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.